आज आपण इथं वाफेवर खवा कसा बनवला जातो ते बघणार आहे. नेहमीचा खवा आणि वाफेवरचा खवा यामध्ये काय फरक आहे ते सुद्धा आपण इथं बघणार आहे. वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी अनिता, Anita's Food Basket तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथं समोर जे तुम्हाला दिसत आहे ती बमफोड किंवा जळण आहे. याचा उपयोग स्टीम तयार करण्यासाठी केला जातो. इथं पाण्याची टाकी आहे. या पाण्याचं कनेक्शन या बॉयलरला जोडलेलं आहे आणि या बॉयलरमध्ये जळण टाकून स्टीम तयार केली जाते. ही तयार स्टीम एका पांढऱ्या पाईपद्वारे वेगवेगळ्या केटलला जोडली आहे. या खव्याच्या फॅक्टरीमध्ये जो बॉयलर सिस्टमचा भाग आहे तो मी तुम्हाला इथे दाखवत आहे आणि दुसऱ्या बाजूला सगळ्या केटल आहेत त्याही मी तुम्हाला दाखवते. आधी आपण बॉयलर सिस्टमचा भाग बघूया. या ज्या पांढऱ्या रंगाच्या पाईप आहेत त्यातून ह्या सगळी स्टीम केटलपर्यंत जोडलेली आहे. ही जी सगळ्यात मोठी पाईप आहे त्याला हेडर म्हटले जाते. इथून ह्या चार पाईपा वेगवेगळ्या केटलला जोडलेल्या आहेत. त्यातील एक कनेक्शन केटलपर्यंतचं मी तुम्हाला दाखवत आहे. नेहमी खवा आटवताना खाली जाळ लावला जातो, तर इथं जाळाच्या ऐवजी स्टीम केलेली आहे. स्टीममुळं खवा अजिबात करपत नाही किंवा कढईची खरवड त्यामध्ये जमा होत नाही. एका केटलमध्ये एका वेळी बत्तीस लिटर दूध घातले जाते. इथं चार केटल आहेत. चार केटलमध्ये बत्तीस म्हणजे बत्तीस इंटू चार बरोबर एकशे अठ्ठावीस लिटर एका वेळी दूध आटत आहे. बत्तीस लिटर दूध जेव्हा पंचेचाळीस मिनिटं म्हणजे पाऊण तास आटवलं जातं तेव्हा साडेसात किलो याचा खवा बनतो. या दुधाचा खवा बनवताना यामध्ये कुठलीही पावडर मिक्स केली जात नाही, त्यामुळे शंभर टक्के प्युअर खवा हा बनतो. क्वालिटी वाईज हा खवा एक नंबर असतो. कुठलीही भेसळ किंवा कुठलीही पावडर न घातल्यामुळे याची चव खूप छान, एकदम अप्रतिम आहे. या पद्धतीने रोज किमान आठशे लिटर दूध आटवले जाते आणि किमान दीडशे किलो तरी खवा हा रोज बनवला जातो. इथे दूध आटून खवा बनलेला आहे आणि बुट्टीमध्ये एका काढून घेतला जात आहे. जवळून तुम्ही बघू शकता खव्यामध्ये कुठेही कसलीही भेसळ नाही, कसलीही खरवड नाही किंवा कुठलीही पावडर सारखा भाग दिसत नाहीये. इथे तयार झालेला खवा सांगली, कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील श्री दत्त क्षेत्र नरसिंहवाडी येथे या खव्याची खूप मागणी आहे. खवा बनवण्याची ही ॲडव्हान्स किंवा आधुनिक पद्धत आहे.
यांचा हा खवा सांगली कोल्हापूरमध्ये कुठे कुठे मिळतो त्यांच्या त्या ठिकाणांची मी नावे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, म्हणजे तेथील लोकल लोकांना इथून खवा विकत घेता येईल. जर ऑर्डर असेल तर ऑर्डरनुसार ताजी बिनसाखरेची बासुंदी सुद्धा करून दिली जाते. यांची बिनसाखरेची बासुंदी सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. स्क्रीनवर तुम्ही बासुंदीचं टेक्स्चर बघू शकता. यामध्ये अजून साखर घातलेलं नाही आणि दूधही घातलेलं नाही. बासुंदीचं क्वालिटी बघा, एकदम प्रीमियम क्वालिटीची बासुंदी आणि प्रीमियम क्वालिटीचा खवा इथे मिळतो. एक सारख्या रंगाची बासुंदी किंवा एक सारख्या रंगाचा इथे खवा बघायला मिळतो. याच्यामध्ये कुठेही कढईची करपलेली खरवड तुम्हाला दिसत नाही. अशा तऱ्हेने कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील कोथळी गावातील ही बासुंदी आणि खवा चवीला तर अप्रतिम आहे, एकदम प्रीमियम क्वालिटीचा आहे आणि अतिशय प्रसिद्ध आहे. या खव्यासाठी कृष्णा आणि वारणाकाठच्या दुधाचा वापर केला जातो. नॅचरलीच या दुधाला मधुर आणि गोड चव आहे, त्यामुळे या दुधापासून बनवलेला खवा आणि बासुंदी चवीला एकदम अप्रतिम आहे. आधुनिक पद्धतीने वाफेवरचा खवा कसा बनवला जातो हे आपण बघितले आहे. आता या फॅक्टरीच्या मालकांचे मनोगत ऐकूया.
मी उल्हास रावसाहेब पाटील, कोथळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. मी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून दूध संकलनचा व्यवसाय चालू केला. आम्ही दोन हजार सालापासून हा खव्याचा व्यवसाय करतो. दररोज आता आमचा दीडशे किलो खवा मार्केटमध्ये कोल्हापूर, सांगली, नरसिंहवाडी येथे देतो. दररोज आमचं आठशे लिटर दूध संकलन होतं. शेतकरी आणून दूध आम्हाला घालतात. त्या दूध ताज्या दुधापासून आम्ही डायरेक्ट इथं खवा बनवून मार्केटला रोज पुरवतो. आता सध्या आम्ही चौदा वर्षे झालं स्टीमचा एक छोटासा बॉयलर आणून स्टीमवर आता खवा बनवतो. त्याच्यावर एक नंबर क्वालिटी येते. त्याची शुद्धता, त्याची परत चव हे सध्या मार्केटमध्ये पसंत पडलेलं आहे आणि त्याला मागणी भरपूर आहे. त्यामुळे दररोज आता आमचं दीडशे किलो प्रोडक्शन आहे. दीडशे किलो खवा आम्ही मार्केटला पोच करतो. आणि आमचा बिगर साखरचा बासुंदी असतो, फिक्की बासुंदी असते. खवासुद्धा फिक्की असते, बिगर साखरचाच खवा असतो. त्या प्र गुलाबजामुन, पेढे, कलाकंद या सगळ्या मिठाईला आमचा खवा चालतो. एकदम मधुर असा खवा आणि मधुर असं बासुंदी या स्टीमवर केल्यामुळं त्याच्या चवीमध्ये एवढा गोडवा तयार होतो की ते गिरायकाच्या पसंतीला उतरलेला आहे. त्याचा फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच झिरो सात चौऱ्याण्णव सात झिरो दोन.